शेतकऱ्यांसाठी आत्ताची सर्वात मोठी अपडेट आणि आनंदाची बातमी. आता एकनाथ शिंदे यांनी एक नवीन योजना आणली आहे. ही योजनेची डिटेल माहिती पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा. आता लाडका शेतकरी योजना राबवणार, मुख्यमंत्री शिंदे यांची मोठी घोषणा. आता लाडका शेतकरी योजना राबवणार अशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली आहे. बीडमध्ये राज्यस्तरीय कृषी महोत्सवात आयोजित करण्यात आलं होतं. त्या कृषी महोत्सवात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली आहे. सर्व भाऊ लाडके झाले, सर्व बहिणी लाडक्या झाल्या, आता शेतकरीही लाडका होणार असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. तसेच फेसबुकवर लाईव्ह करून शेतकऱ्यांची व्यवस्था समजत नाही, त्यासाठी शेतकऱ्यांच्या बांधावर जावं लागतं असंही टोलाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंना लावला आहे. तर लवकरच किती रक्कम येणार आहे, ही योजना कधी चालू होणार आहे, योजनेचा GR कधी येणार आहे, संपूर्ण डिटेल माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.